दहा दिशांनी दहा मुखांनी आज फोडला टाहो, आसवाते या भिजल्या गाथा, श्रोते ऐका हो, श्रोते ऐका हो. माय बापा हो, ज्या मराठमोळ्या मुलखाच्या मातीला पराक्रमाचा इतिहास आहे, भक्ती मार्गाचा सुगंध आहे, त्यागाची उत्तुंग परंपरा आहे आणि सद्गुणांचा वास आहे, जिथे नीती आणि मानवतेची पावले ठाई ठाई उमटली, त्याच मातीची तुम्ही आम्ही लेकरं. इथली चिमुटभर माती उचलावी आणि आपल्याला लाटी लावून अभिमानाने मिरवावं इतकी ती पावन आणि पवित्र आहे. ह्याच मराठमोळ्या मातीच्या चरणी विनम्र भावनेने नतमस्तक होते. जगाला शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत महात्मा गौतम बुद्ध, प्रतिपश्चंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शासुन शिवसैषा मुद्रा भद्राय राजते, ही राजमुद्रा शिवरायांच्या हातात देऊन स्वराज्याची संकल्पना करणारे स्वराज्य संकल्पक महाराज शहाजीराजे भोसले, स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, स्वराज्याचं स्वप्न साकार करून रयतेच्या डोळ्यावरती सुखाचं छत्र धरणारे विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, शिवरायांनी स्थापन केलेले स्वराज्य आपल्या स्वतःच्या खांद्यावर घेऊन त्याचं रक्षण करणारे प्रतिमहाबली शौर्यवंत श्वेतपादी मनमंत रुद्र साहसी भरंत शासनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजश्री कुशाग्र बुद्धिमंत छत्रपती संभाजी महाराज, या सगळ्यांनाच या अभिरामी सत्यशीला रितेश देशमुखचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच सांगितले आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. फक्त एवढंच नव्ह तर गौतम बुद्ध देखील असं म्हणतात की शांतीच्या मार्गावर चला, आणि हेच तर हा मराठा समाज आजपर्यंत करत आला आहे. खरं तर जेव्हा इतर समाजाच्या लोकांना आरक्षण मिळालं तेव्हा हा मराठा समाज कुठेही मधात आला नाही, कुठेही आडवा आला नाही, कारण हा उदारमतवादी समाज आहे. परंतु जेव्हा मराठ्यांच्या लोकांना आरक्षणाची गरज भासली तेव्हा इतर राजकीय पक्षांच्या नेत्याच्या पोटात का दुखत आहे हा प्रश्न मला ह्या ठिकाणी पडतो. आज हा मराठा समाज इथे शांततेने बसला आहे म्हणून माझ्या मते मराठा समाज हा एकमेव असा समाज आहे जो सगळ्या धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन पुढे चालतो आणि सुख शांतीच्या दिशेने, प्रगतीच्या दिशेने विकास करतो. कारण आम्हाला शिकवण आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांची. कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? तर ऐका, 350 वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. 350 वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिम इंग्रज फ्रेंच डच, गनिम इंग्रज फ्रेंच डच यांच्या अत्याचाराचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती युद्धनीती, राजनीती युद्धनीती गनिमी कावा यांच्यासारख्या कुटशस्त्राचा कळस म्हणजे शिवबा.
जालन्याच्या मराठ्याने.
सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा.
सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा. सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. या महाराष्ट्राचं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. झोपलेल्या शंड जनतेला झणझणीत चपराक म्हणजे शिवबा. तुमचा, माझा, अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. अरे, जो माणूस घरातून बाहेर पडताना स्वतःच्या बायकोलाही सांगतो की तुमच्या कपाळावरचं कुंकू पुसून ठेवा, मी जर आलो तरच तुमचा, नाहीतर मी या समाजाचा, अशा मनोज जरांगे पाटलांवर इतर राजकीय पक्षांचे नेते गुन्हे कसे दाखल करू शकतात, हा प्रश्न मला या ठिकाणी पडतो आहे. भारताच्या सरकारला एक विनंती आहे की कधीपर्यंत तुम्ही ही आरक्षणाची तलवार लटकत ठेवणार आहात? एकदाच लावा त्याचं सोक्ष मोक्ष आणि देऊन टाका मराठ्यांना आरक्षण. कारण मराठा ही फक्त जात नाही, झंझावात आहे. मराठा ही फक्त जात नाही, झंझावात आहे. राज्य नाही, वस्ती, वस्ती नाही, राज्य आहे. वस्ती नाही, राज्य आहे. ठिणगी नाही, आग आहे. आणि झुकणारा नाही तर झुकवणारा आहे. आपला आवाज हा मुंबईच्या मंत्रालयापर्यंत तर पोहोचलाच आहे, परंतु आपल्याला दिल्लीचे तख्तही हादरून ठेवायचे आहे, कारण दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा.